नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा कोरेगावात मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी प्रांताधिकारी कार्यालय परिसर दुमदुमला. काश्मीरमधील पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करत 30पेक्षा अधिक निरपराध भारतीय नागरिकांची हत्या केली आहे. कोरेगावातील मुस्लिम समाजाने या हल्ल्याचा स्पष्ट शब्दात निषेध केला असून कोरेगावात प्रांताधिकारी कार्यालयासमोर पाकिस्तान मुर्दाबादच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. भारताने थेट पाकिस्तानवर हल्ला करून काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा बदला घ्यावा अशी जोरदार मागणी समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. शुक्रवारी दुपारी 3 वाजता प्रांताधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. माजी उपनगराध्यक्ष व नगरसेवक सुनीलदादा बर्गे आणि सादिकभाई शेख यांनी काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. दहशतवादी सर्वसामान्य भारतीय नागरिकांना लक्ष्य करून भ्याड हल्ला करत आहेत. भारताने याबाबत कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी त्यांनी केली. प्रारंभी प्रांताधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा निषेध करण्यात आला. त्यानंतर प्रांताधिकारी अभिजित नाईक यांना निवेदन सादर करून आमच्या भावना राज्य आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याची मागणी करण्यात आली. गेल्या काही वर्षात भारत देशामध्ये आणि विशेष करून काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या प्रमाण कमी झाल्याचे चित्र निर्माण झाले होते आणि त्यामुळे देशात सर्वांनाच दिलासा मिळत होता. दहशतवाद्यांनी भारत सरकारची धास्ती खाल्ली असल्याचे चित्र होते. काश्मीरमध्ये प्रचंड मोठे सैनिकी तळ आहे आणि आजवर केलेल्या उपाययोजनांमुळे 2019 नंतर काश्मीरमधील दहशतवाद संपला आहे असा विश्वास वाटत होता. मात्र 22 एप्रिल रोजी काश्मीरच्या पहलगाम भागात दहशतवाद्यांनी केलेला हल्ला हा भ्याड हल्ला असून तो मानवतेवरील हल्ला आहे असे आम्ही मानतो. हा निंदनीय आणि संतापजनक हल्ला असून ह्या भ्याड हल्ल्याचा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध करत आहोत. पहलगाम येथील हल्ल्यात धर्म विचारून गोळा चालवल्याची बातमी वाचून सर्वांनाच वेदना झाल्या आहेत. या निंदनीय कृत्याचाही निषेध व्यक्त करत मृत व्यक्तींना आदरांजली वाहत आहोत असे यावेळी त्यांनी स्पष्ट केले. आम्ही आपणाकडे मागणी करत आहोत की सरकारने या हल्ल्याला ताबडतोब आणि असे उत्तर द्यावे की आपल्या देशातील आणि देशाबाहेरील दहशतवादाचे समूळ उच्चाटन व्हावे आणि पुन्हा कोणत्याही दहशतवाद्याने किंवा दहशतवादाला आश्रय देणाऱ्या देशाने आपल्या भारत देशाकडे वाईट नजर टाकण्याचे धारिष्ट करू नये. आम्हाला आशा आहे की भारत सरकार आणि भारतीय सेना या दहशतवादी हल्ल्याला ताबडतोब उत्तर देऊन दहशतवादाचे अशी मागणी प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्याकडे करण्यात आली.
अंडरस्टँडिंग. कुठेही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि काही जर चुकीचे समाज माध्यमावर किंवा बाहेर मेसेज फिरत असतील तर तात्काळ पोलीस स्टेशनला आणि प्रशासनाला कळवा. आपण आपल्या लेवलला जे काही करता येईल, सर्वांनी एक मिळून एकीनं राहणं हे काम करूया. तर आपण आपल्या स्तरावरचं काम करूया, सैनिक त्यांचं काम करूया. धन्यवाद.
काश्मीरमधल्या आतंकवादी हल्ल्याचा झालेल्या काश्मीरमधील आतंकवादी हल्ल्याचा पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद. पहलगाममध्ये पाठीमागच्या आठवड्यात काही दिवसापूर्वी जो हमला झाला काश्मीरमध्ये, तो भ्याड पद्धतीनं जो अतिरेकी हल्ला झाला, त्याच्यासाठी जो आहे आमच्या संपूर्ण मुस्लिम समाज बांधवाकडनं इथं निषेधासाठी आम्ही इथं जमा झालेलो आहे. आम्ही साहेबांना, प्रांताधिकारी साहेबांना त्याच्याबद्दल जो निवेदन दिलेलं आहे, या पद्धतीचं निवेदन देण्यात आलेलं आहे की गृह खात्यानं लवकरात लवकर त्या अतिरेक्यांना हरकतीमध्ये घेऊन जमा म्हणजे त्यांना ताब्यामध्ये घेऊन लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करावी आणि त्यांना जाहीररित्या त्यांना जसं अजमल कसाबला काही वर्षापूर्वी जो आतंकवादी मुंबईमध्ये हल्ला झाला त्याच्यामध्ये त्याला पकडून त्याला फाशी देण्यात आली, तसेच या अतिरेक्यांना सुद्धा त्यांनी ताब्यामध्ये घेऊन गृह खात्यानं लवकरात लवकर त्यांना भर चौकामध्ये ही फाशी देण्यात यावी, याच्यासाठी आम्ही याचा निषेध करत आहोत. आणि आमच्या कोरेगावच्या बाबतीमध्ये बी सामाजिक बांधिलकी ही कायमस्वरूपी आत्तापर्यंत जोपासलेली आहे, पण इथून पुढे सुद्धा ही सामाजिक बांधिलकी आमची हिंदू बांधव असतील, काही RPIचे असतील, हे सर्व मिळून या मुस्लिम असतील तर सर्व मिळून जे इथून पुढं कायमस्वरूपी आतापर्यंत आमच्या कोरेगावमध्ये कधीही शांतता भंग झालेली नाही आणि इथून पुढे सुद्धा ही शांतता भंग आम्ही होऊन देणार नाही, याची आम्ही काळजी घेऊ आणि सर्व इथले राहणारे राजकीय लोक सुद्धा याचा आम्हाला पाठिंबा देतील याची आम्ही ग्वाही देतो.
हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये 26 निष्पाप लोकांचा बळी गेला. ज्यांनी निर्गुण आतंकवाद्यांनी त्या निष्पाप लोकांचा खून केला, त्यांचा बळी घेतला, त्यांच्या निषेधार्थ कोरेगाव तालुक्यातील तमाम मुस्लिम बांधव हिंदू मुस्लिम एकतेचं एक प्रतीक म्हणून त्यांनी त्या आतंकवाद्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि ह्या झालेल्या कुकर्माचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि भव्य असा मोर्चा काढून त्याचा निषेध केलेला आहे. कोरेगाव शहरामध्ये आधीच्या काळापासूनच हिंदू मुस्लिम एकता पहिल्यापासूनच आहे, इथून पुढच्या काळात पण अशीच राहणार. काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने मेसेज करून समाजामध्ये वेगळा पसरवण्याचा प्रयत्न करत असेल, विपर्यास करण्याचा प्रयत्न करत असेल, पण आपल्या येथील सगळे हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित राहून आपण कुठल्याही अफवांवर न विश्वास ठेवता आपण जसं आजपर्यंत कित्येक वर्ष एकत्र राहिलो, एकत्र एका जीवानं जगलेलो आहे, राहिलेलो आहे, एकमेकाच्या सुखदुःखात गेलेलो आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा आपण हिंदू मुस्लिम एक राहून आपल्या भारतीय लोकशाहीच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्र राहू आणि आपल्या शासनाच्या माध्यमातून आपल्याला जे निष्पाप बळी 26 बळी गेलेले आहेत त्याचा आपल्याला आपलं भारत सरकार हे त्याचा बदला घेऊन आपल्याला जे तुमची आमची मागणी आहे की ज्या निषेधासाठी आपण इथं आलेलो आहे की त्या आतंकवाद्यांना पकडून लवकरात लवकर शिक्षा होईल अशी आपण अपेक्षा करू. धन्यवाद.